जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत करते आणि मी तुमची माफी मागते की बरेच दिवस झाले तुमच्याबरोबर मी लाँग व्हिडिओ शेअर केलेलं नाही आहे. शॉर्ट तर करत आहे पण लाँग व्हिडिओ हे शेअर होत नाही आहे, कारण लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी मला तितका वेळच मिळत नाही आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कमी वेळेमध्ये कसं शिवायचं, फिनिशिंग सहित कसं शिवायचं ते सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची माहिती मिळून जाणार आहे. कसं शिवायचं ते, त्याचं स्टेप वगैरे सगळं कमी वेळेमध्ये कसं शिवायचं ते समजणार आहे, ते पण फिनिशिंगमध्ये. आणि हे जे ब्लाऊज आहे ते आपलं 32 साईजचं आहे. चला मग आपण प्रिन्सेस कटचं ब्लाऊज शिवूया. तर मी इथे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कटिंग करून घेतलं आहे मेन कापडवर, अस्तरवर, दोघी याच्यावर. तर बघा, आता हे गळ्याचा भाग घेतलेला आहे प्रिन्सेस कटचा आणि गळ्याच्या साईडने पाव इंचवर अशी शिलाई टाकली. पहिल्या पार्टला शिलाई टाकली गेली, आता त्याच्या समोरासमोर दुसरा पार्ट ठेवून पाव इंचवर अशी पाव इंचवर आपल्याला गळ्याच्या साईडने अशी शिलाई टाकायची आहे. त्याच्यानंतर बघा, एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि जे गळ्याच्या साईडला आहे ना नॉचेस टाकायचे आहेत आपल्याला या पद्धतीने, असे एक एक इंचवर नॉचेस टाकायचे जिथे गोलाकार आहे तिथे. आणि हे पलटी करून घ्यायचं आहे आणि दाब शिलाई आपल्याला गळ्याच्या साईडने टाकून घ्यायची आहे. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, तुमचं याच्यात काम सोपं होतं, तुम्हाला एक्स्ट्रा असं पायपिंग किंवा गळापट्टी करण्याचं काम इथे येत नाही. आणि आता जो पूर्ण जो गळ्याचा भाग आहे प्रिन्सेस कटचा तो आपण इकडे पूर्ण अस्तरवर अस्तर हे मेन कापडला लावून घेत आहोत. तर कधी पण मेन आता दुसऱ्या साईडला पण जिथे गोलाकार आहे तिथं एक एक इंचवर आपल्याला ही नॉचेस देऊन घ्यायचे. नॉचेस देताना शिलाईंच्या बाहेर जायला नको, शिलाईपर्यंतच आपल्याला इथे नॉचेस द्यायचे आहेत. आणि ते परत पलटी करून मी दाब शिलाई टाकून जो आपला जो अस्तर आहे ते मेन कापडला लावून घेत आहे. तर कधी पण तुम्ही अस्तरवर ब्लाऊज कटिंग करता, त्यानंतर तुम्ही मेन कापडवर ठेवता तर तुमचं कापड जे आहे मेन कापड ते अस्तरपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा असू देणं, कारण कधी पण आहे ना कापड हा सरकतो, मग आपण ओढून तोडून बसवतो आणि ते फिटिंग ब्लाऊज अगदी असं छान बसत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे की मी इथे जे ब्लाऊज अस्तर लावले ते अगदी छान बसलेले आहे, म्हणजे आपण ते अगदी अलगद असं सांभाळलेलं आहे आणि ते शिलाई टाकून इथे पूर्ण असं छान असं फिनिशिंगमध्ये बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण जे आहे ना घेणार आहोत प्रिन्सेस कटचं कटोरीचा भाग, म्हणजे हा प्रिन्सेस कटमध्ये कटोरीसारखा हा भाग येतो. तो आता आपण हे कापड अगदी नाजूक आहे, त्याच्यामुळे इथे मी एक्स्ट्रा प्रत्येक कापड आहे ना मेन कापड ते एक्स्ट्राच घेते अस्तरपेक्षा अर्धा इंच.
तर म्हणजे ना आपलं कापड अगदी अलगद मी ठेवलेले, अलगद सांभाळते हे कापड, अगदी बोटांच्या याच्यावर सांभाळते मी, खूप जोर लावत नाही. आणि बघू शकता तुम्ही इथे पूर्ण जे आहे प्रिन्सेस कटचा भाग तो पूर्ण मी इथे मेन कापडला लावून घेतलेला आहे. इथे आपण एक्स्ट्रा जे आहे मेन कापड कट करून घेऊया. तर कधी पण ही गोष्ट लक्षात असू द्या, अस्तरपेक्षा मेन कापड हे अर्धा इंच जास्त असायला पाहिजे, जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत आहात ते आपण कट करू शकतो, ठीक आहे. आणि कमी असलं तर मग ओढाताण झालं, ब्लाऊज खराब होतं, पीळ वगैरे पडतो, फिनिशिंग येत नाही. हे तुमचे पार्ट फिनिशिंगमध्ये तयार व्हायला पाहिजेत. जसं आता बघा हे झाले, आता आपल्याला हे मुंड्याच्या बाजूने ही कटोरी लावायची आहे, तर म्हणजे प्रिन्सेस कट लावायचा आहे. तर इथे ना गोलाकार आहे तसं अगदी अलगद असं आपल्याला कापड सांभाळत अर्धा इंचवर शिलाई टाकायची. गोलाकार भाग आहे तिथं गोलाकारच आला पाहिजे शिलाई, याची काळजी घ्यायची आहे. वाटल्यास स्पीड कमी ठेवा तुम्ही आणि हळूहळू हे लावत चलायचं, तिथं चून पडायला नको किंवा वाकडी तिकडी शिलाई व्हायला नको, त्याच्यामुळे तुमचा पप हा व्यवस्थित येत नाही. तर बघू शकता तुम्ही सगळ्यात सोपं ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज, हे सगळ्यात सोपं आहे. त्याच्यात तुमची कटिंग आणि स्टिचिंग ही छान पाहिजे, म्हणजे कटिंग ही परफेक्टली कटिंग यायला पाहिजे आणि शिवताना तुमचं ब्लाऊज हे फिनिशिंगमध्ये शिवलं गेलं पाहिजे. तर अगदी छान असं ब्लाऊज इथे प्रिन्सेस कट ब्लाऊज बनवून तयार होतं. तिथं आपण डबल शिलाई टाकून घेत आहोत. चॅनलवर कोणीतरी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलाही लाईक करा आणि कमेंट करून सांगा मी सांगितलेलं ब्लाऊज म्हणजे पद्धत कशी वाटली. बघा इथे हे पफ झालेले आपले तयार, किती सुंदर असे पफ्स आलेले आहेत. तर इथे मी नख मारून घेत आहे. तुम्ही इथे ही नख मारण्याची सवय पाडा. ज्यावेळेस आपण ब्लाऊज ज्यावेळेस शिलाई टाकतो ना त्यावेळेस प्रत्येकाला हे नख फिरवत चालायचं आहे, तर याच्यावरच तुमची फिनिशिंग होत चालते, ठीक आहे. आता बघा कमरेच्या साईडने पट्टी ठेवून घेतली, ती सरळ अशी लाईन टाकून घेतलेली आहे. म्हणजे सरळ आपल्याला कमरेच्या साईडने भाग करायचा आहे, तर तो ह्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या साईडला पण त्याच पद्धतीने आपण कमरेच्या साईडने सरळ भाग करून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने कमरपट्टी लावत असणार तर त्या याच पद्धतीने पट्टी ठेवून तो सरळ भाग आहे की नाही त्यापासून तुम्ही सरळ अशी पट्टी लावू शकतात. आता आपण इथे दोघी जे आय हुकची बाजू आहे ती मोजून बघूया, ती कमी जास्त आहे का, जास्त असेल ते कट करून घेऊया या पद्धतीने. आता आपण कमरपट्टी लावून घेऊया. आता हे बघा अगदी बरोबर आहे. आता आपण कमरपट्टी लावून घेऊया. तर इथे मी कमरपट्टी घेतलेली आहे. कमरपट्टी लावताना अर्धा इंच येईल असं घ्यायचं आहे आणि कमरपट्टी थोडी खेचून लावायची, खालचा भाग नाही, पण कमरपट्टी आहे ना जे अस्तरचीच लावायची आणि ती थोडी खेचून लावायची आहे तुम्हाला या पद्धतीने. आता दाब शिलाई टाकून घ्यायची आपल्याला.
जे आपण प्रिन्सेस कट जॉईन केला आहे ना तो आपला फिटिंग साईडला असला पाहिजे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता या पद्धतीने वाळून आपण कमरपट्टी लावून घेतलेली. आता प्रिन्सेस कटचा जो जॉईंट आहे ना तो माझा फिटिंग साईडला आहे, दोघी साईडचं बघू शकता, तर फिटिंग साईडलाच असला पाहिजे तो जॉईंट. तर दुसऱ्या साईडची पण आपण इथे कमरपट्टी लावली. कमरपट्टी पीळ पडायला नको, गुढी पडायला नको, याची काळजी घ्यायची. पीळ जर गुढी पडली तर कमरेच्या साईडचा जो भाग आहे तो वरती येतो. जॉईन करताना अर्धा इंच तुम्हाला एक्स्ट्रा ठेवायचा आहे जॉईन करताना. तर आता बघा हे छान झालेले. आता आपण लावणार आहोत इथे कमरपट्टी लावून छान तयार झालेले. आता आपण लावणार आहोत हुकपट्टी. हुकपट्टी ही शिद्या बाजूनेच लागते, बघू शकता तुम्ही. तर या शिद्या बाजूने आपण हुकपट्टी लावलेली आहे. या पद्धतीने खालूनच हुकपट्टी लावायची, म्हणजे तुमची हुकपट्टी उलटी सुटली लागणार नाही. तर शिद्या बाजूने खालून जर जॉईन केलं तर ते लागत नाही. तर मी इथे अस्तरचंच कापड आहे हुकच्या पट्टीला घेते, कारण तेच कापड छान असतात. तर बघा अगदी प्लेन अशी सरळ आपली इथे हुकपट्टी आलेली, अशीच हुकपट्टी आली पाहिजे, म्हणजे तुमचं ब्लाऊज फिरणार नाही. बऱ्याचशा गोष्टी असतात ब्लाऊजमध्ये की ते शिवायचं म्हणून शिवायचं नाही, ते अगदी प्रत्येक एक एक पॉईंट पूर्ण लक्षात घ्यायचा आहे. तर आता आपण लावत आहोत आयपट्टी. आता आयपट्टी बटनपट्टी असं पण म्हणू शकता. आता ही आयपट्टी बटनपट्टी जी आहे ती उलट्या साईडने खालूनच लावायची आहे, उलट्या बाजूने, म्हणजे ती आपली बरोबर इथे येत असते. तर उजव्या साईडला आहे ना मैत्रिणींनो आपली आयपट्टी बटनपट्टी येते आणि डाव्या साईडला आपली हुकपट्टी आयपट्टी येते, काचपट्टी बटनवाली काचपट्टी आपली डाव्या साईडला येते. तर इथे डायरेक्टली शिलाईन टाकून घेतलेली. आता आपण करणार आहोत आय करणार आहोत. तर इथे मी जे I hook आहेत ना 6-6 लावत आहे, 1.5 ते 1.25 इंचवरच आपली इथं हुक आले पाहिजे. कटोरीमध्ये चालून जातं, पण जे princess cut 1 tucks 4 tucks blouse आहे त्याच्यासाठी फक्त तुम्हाला 1.5 ते 1.25 इंचपर्यंतच आले पाहिजे. तर बघा ही चिमीचूचं कापड आहे, अगदी फिनिशिंगमध्ये हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला कटिंग ही छान आली पाहिजे आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवता आलं पाहिजे. नुसते शिलाईन मारायच्यात म्हणून मारू नका, दोरा पण सेमच घेत चला, म्हणजे तुमचं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतं. आणि जे मेन कापड अस्तर आहे त्याला पण पहिली इस्त्री मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते छान फिनिशिंगमध्ये होईल. आता बघा आपण परत त्याला आहे ना जी पहिली शिलाईन टाकली त्याला सोडून दुसरी अर्धी शिलाईन टाकायची, अर्धा इंचावर एक शिलाईन टाकायची आहे या पद्धतीने. आता बघा तुम्ही बघू शकतात की किती छान असं आपलं ब्लाऊज इथे 32 साईजचं बनवून तयार झालेलं आहे. अगदी कमी वेळेमध्ये हे ब्लाऊज बनवून तयार होतं. तुम्ही फक्त हे 15 ते 20 मिनटामध्ये प्रिन्सेस कटचं ब्लाऊज बनवू शकतात, सिम्पलचं ब्लाऊज हां. तर अगदी 15 ते 20 मिनटामध्ये तुम्हाला हे ब्लाऊज बनवून तयार होत असतं.
अजून हुक वगैरे लावलेले नाही आहे आपले, याला प्रेस होईल. पण हे ब्लाऊज जे कस्टमर आहे त्याला फिटिंगमध्ये खूप छान बसलं, कारण अर्जंटमधलं हे ब्लाऊज होतं. तर आता लग्न सीझन आहे, अर्जंटचेच ब्लाऊज असतात. तर या पद्धतीने आपलं अगदी फिनिशिंगमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज बनवून तयार झाले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.